तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. मंदिरे व मस्जिदीच्या जमिनीवर काढला पीक विमा, तीन वर्षात सात हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या. अंबादास दानवे यांचा आरोप, सरकारला मराठवाडा वॉटर ग्रीडचा विसर. कांदा दरात घसरण सुरूच. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत उन्हाळ आणि लाल कांद्याला सरासरी दर सोळाशे रुपये प्रति क्विंटलवर. अमरावती जिल्ह्यामध्ये साडेसात लाख क्विंटल कापसाची विक्री, कमी दरामुळे शेतकरी त्रस्त, दरवाढीची प्रतीक्षा, एम एस पी लागू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांना कळणार आता शेतीची नेमकी हद्द, थांबणार गावागावातील वाद. भूमी अभिलेख विभागाचा महत्त्वपूर्ण निर्णय. उतार्यानुसार नकाशे उपलब्ध नसल्याने शेतीच्या हद्दीचे वाद राज्यात नवीन नाहीत. यामुळे अनेक प्रकरणे न्यायालयात दाखल असून भावकीतही अनेक वाद निर्माण झालेत आणि यावर तोडगा काढण्यासाठी भूमी अभिलेख विभागाने प्रत्येक सर्वे क्रमांकाला नकाशाची जोड देण्याचे ठरवले आहे. यातून आपल्या मालकीच्या शेतीची नेमकी हद्द काय हे शेतकऱ्याला कळू शकणार आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पाणीपट्टी भरण्यासाठी वीस मार्च अखेर मिळाली मुदतवाढ. जे शेतकरी वारसा हक्काने मिळालेले उपसा परवाने पाणीपट्टी भरून आपले नावे वर्ग करून परवाने नियमित करावेत, अन्यथा असे परवाने रद्द करण्यासाठी वीज वितरण मंडळास सूचना करून वीज पुरवठा खंडित करतील. गहू काढण्यासाठी हार्वेस्टरला पसंती, मजुरांची कमतरता, वेळ व पैशाची बचत होत असल्याने कल वाढला. एकरी पंधराशे रुपयांमध्ये काढणी. नाशिक जिल्ह्यामध्ये शहरात उष्णतेमुळे अघोषित संचारबंदी, तापमान सदतीस पॉईंट पाच अंशावर. दिवसभर उन्हाच्या झळांनी नागरिक कासावीस, गोदाघाटसह बाजारपेठही ओस पडल्या. मिशन फॉर कॉटनसाठी पंचवीसशे कोटींची तरतूद, कापसाची उत्पादकता व दर्जा सुधारण्यासाठी प्रकल्प. पाच वर्षे कालावधी असलेल्या या प्रकल्पासाठी तब्बल दोन हजार पाचशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. प्रतिवर्ष सरासरी पाचशे कोटी रुपयांचा खर्च करीत कापसाच्या उत्पादकता आणि गुणवत्तेत सुधारणांचा उद्देश याद्वारे साधला जाणार आहे. जळगाव जिल्ह्यात एक लाख ब्याऐंशी हजार शेतकरी वसुलीस पात्र, तोंडाला पाणी पुसली. कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेले थक झाले थकबाकीदार, बजेटमधून दिलासा नाही. कर्जमुक्ती योजनेत सहा पॉईंट छप्पन्न लाख शेतकरी वंचित, लाभ कधी देणार? आमदार सुलभा खोडके यांची लक्षवेधी. अमरावतीतील आमदार सुलभा खोडके यांनी कर्जमुक्ती योजनेतून वंचित असलेल्या सहा पॉईंट छप्पन्न लाख शेतकऱ्यांसाठी लाभ कधी दिला जाईल, असा सवाल विधिमंडळात उपस्थित केला. मिरची मसाल्यांचा यंदा ठसका कमी, गतवर्षापेक्षा उत्पादन वाढल्याने मिरचीचे दर घसरले. मिरची कांडपचा आवाज वाढला. आंध्र प्रदेश, तेलंगण व कर्नाटक येथून मिरचीची आवक वाढली.
शाळांची लाईट बिले आता ग्रामपंचायती भरणार, सरपंच व ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना सीईओंचे आदेश. कांदा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढा, अर्थसंकल्पीय अधिवेशनात छगन भुजबळ यांची मागणी. कर्जमाफीची घोषणा नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी, अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली, नेत्यांना निवडणुकीतील आश्वासनांचा पडलाय विसर. मराठवाड्यात तापमान आणखीन वाढणार, त्यानंतर वादळी वाऱ्यांची शक्यता. राज्यात मुंबई व कोकण पट्ट्यासह विदर्भात अकोला व चंद्रपुरात उष्णतेच्या लाटांची शक्यता वर्तवण्यात आली. मराठवाड्यात पुढील पाच दिवस हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. तापमानाचा पारा प्रचंड वाढला असून छत्तीस ते सदतीस अंश सेल्सिअसपर्यंत पारा जात आहे. पुढील तीन ते चार दिवसात कमाल तापमानात हळूहळू दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मराठवाड्यात दिनांक चौदा ते वीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पाऊस सरासरीपेक्षा जास्त राहून काही ठिकाणी वादळी वाऱ्याची शक्यता आहे. कमाल तापमान सरासरी एवढे ते सरासरीपेक्षा कमी व किमान तापमान सरासरी एवढे राहण्याची शक्यता आहे. अहमदनगर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा प्रति क्विंटल आठशे ते पंधराशे रुपये, आवक वाढल्यास दर आणखीन घसरण्याची शक्यता. धाराशिव बीड संभाजीनगर रेल्वे मार्ग होणार, नवीन रेल्वे मार्ग सर्वेक्षणास निधी मंजूर. रेल्वे बोर्डाचे चेअरमनसोबत खासदार सोनावणे सोनावणेंनी केली ऑनलाईन पाहणी. पिवळा वाटाणा पुन्हा हरभऱ्याच्या मुळावर, मुक्त आयातीला मुदतवाढ, उडदाला वर्षभराची मुदत. हरभरा उत्पादकांना अडचणीत आणणाऱ्या पिवळ्या वाटाण्याच्या मुक्त आयातीला केंद्र सरकारने तीन महिन्यांची मुदतवाढ दिली. या काळात आणखी चार ते पाच लाख टन पिवळा वाटाणा आयात होऊ शकतो असा अंदाज अंदाज वर्तवण्यात येतोय. शेतजमीन मोजणी प्रक्रिया होणार आणखीन सुलभ, सी एस सी केंद्रातून अर्ज सादर करता येणार. शेतजमिनीच्या मोजणीसाठी भूमी अभिलेख विभागाकडे सेकंड व्हर्जन कार्यान्वित कार्यान्वित करण्यात आले. यामुळे शेतकऱ्यांना शेतजमिनीच्या मोजणीसाठी सी एस सी केंद्रातूनही अर्ज सादर करता येणार आहे. पीएम किसान योजनेत वंचित शेतकऱ्यांचा समावेश करणार, मागील हप्ता जमा करण्याचीही केंद्रीय कृषी मंत्र्यांची ग्वाही. केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशनात तामिळनाडूच्या पात्र शेतकऱ्यांना पीएम किसानचा लाभ मिळत नसल्याचा मुद्दा तामिळनाडूच्या खासदारांनी उपस्थित केला. त्यावर कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी उत्तर दिलं. कृषी क्षेत्रात सात हजार कोटींची कपात, जयंत पाटील यांचा आरोप. शेतकऱ्यांबद्दल अवाक्षरही नसल्याची विरोधकांची टीका. सोयगाव तालुक्यात बावीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अठरा कोटी रुपये जमा. अतिवृष्टीने गतवर्षी नुकसान झालेल्या पिकांचे अनुदान ई के वाय सी केल्यानंतर झाली कारवाई. देशभर पुन्हा स्वाईन फ्लू, सोळा राज्यांमध्ये पाचशे सोळा लोकांना स्वाईन फ्लूची लागण.
निवडणुकीसाठी महिला आणि शेतकऱ्यांना फसवलं, भास्कर जाधव यांची टीका. निवडणुकीसाठी लाडक्या बहिणीला कशाला फसवलं, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन देऊन कर्जमाफी केली नाही, असं म्हणत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार भास्कर जाधव यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना टोला लगावला. पीक कर्ज वाटपात आखडता हात. नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून रब्बीसाठी पंधरा तर खाजगी बँकांकडून एकावन्न टक्के पीक कर्जाचे वाटप. तापमान वाढले, शेतात केळीच्या रक्षणासाठी लावला साड्या. आसमानी पाठोपाठ सुलतानीचाही सामना. बोर्डावरील भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांचे नुकसान. बेदाणा उत्पादनात पंचवीस टक्के घट, प्राथमिक अंदाज. दोन वर्षांपासून उत्पादनात घट, नैसर्गिक आपत्तीचा फटका. शेतकऱ्यांचं मरण हेच सरकारचं धोरण. सोयाबीन, कापूस, कांदा आणि तूर दरावरून दानवे यांची सरकारवर टीका. महाराष्ट्रात सर्वाधिक कापूस असूनही ब्राझील, आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया या देशातून कापूस आयात केला जातोय. सरकारचं आयात धोरण कापूस शेतकऱ्यांना मारक आहे, अशी टीकाही दानवे यांनी सरकारच्या धोरणावर केली. सुपे उपबाजारात फोडलेल्या चिंचाला बारा हजार रुपयांचा दर. चिंचेची आठ हजार पाचशे पोत्यांची तर सात हजार पाचशे त्र्याऐंशी क्विंटलची आवक झाली. बिहारमध्ये अठरा वर्षांनंतर पुन्हा उभी राहणार बाजार व्यवस्था. बाजार समिती कायदाच दोन हजार सहामध्ये केला होता रद्दबातल. शेती वाचवा देश वाचवा शक्तीपीठ महामार्ग विरोधात आझाद मैदानात एल्गार, हजारो शेतकरी एकवटले. भर उन्हात हळद उकळणीच्या कामाला वेग, शेतकरी व्यस्त. वाशिम जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये हळद काढणी सुरू, बेणे बनवण्याकडेही दिला जातोय भर. देशात सोयाबीन उत्पादन उच्चांकावर, मात्र कापूस उत्पादन घसरणीवर. हरणबारी धरणातील आवर्तनाचा पंधरा गावांच्या शेती सिंचनाला लाभ. मोसम खोऱ्यातील शेतकऱ्यांना दिलासा, चारशे क्युसेकने विसर्ग, पंचवीस मार्चपर्यंत चालणार आवर्तन. चाऱ्याचे वाढते दर शेतकऱ्यांना महागात, दूर दूध व्यवसाय संकटात. दौंड तालुक्यातील साखर कारखाने बंद झाल्याने ऊसाच्या वाड्यांची विक्री बंद झाली. जनावरांच्या इतर चाऱ्यांच्या दरात वाढ झाली, यामुळे दूध उत्पादक शेतकरी हवालदिल झालेत. अलमट्टीची उंची वाढवण्यास यापुढेही महाराष्ट्राचा विरोधच, राधाकृष्ण विखे पाटील यांनी ठणकावले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.